नमस्कार मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत. अ, पैशाची ताकद, power of money. पैसा हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. आपण कुठेही पाहिले तरी प्रत्येक गोष्ट पैशाशी जोडलेली आहे. पैसा नसल्यास जीवनातील अनेक गरजा पूर्ण करता येत नाही. पण त्याचवेळी पैशाचा योग्य वापर आणि त्याची खरी ताकद समजून घेणे गरजेचे आहे. पैसा हा केवळ कागदाचा तुकडा नाही, तो आपले स्वप्न साकार करण्याचे एक साधन आहे. जेव्हा आपल्याकडे पैसा असतो तेव्हा आपण आपल्या कुटुंबासाठी चांगले जीवन जगू शकतो, आपल्या मुलांना चांगले शिक्षण देऊ शकतो, उत्तम आरोग्यसेवा मिळवू शकतो आणि समाजात आदराने जगू शकतो. पैशामुळे व्यक्तीच्या गरजा पूर्ण होतात आणि एक जबाबदार नागरिक म्हणून आपले जीवन समृद्ध होते. आपल्याला मोठे स्वप्ने बघायचे असतील, मोठे ध्येय गाठायचे असतील तर पैसा हा त्याचा महत्त्वाचा भाग ठरतो. मोठे उद्योग, व्यवसाय, संशोधन, समाजसेवा हे सर्व करण्यासाठी भांडवल लागते. म्हणूनच आपण पैशाकडे फक्त गरजेपुरते साधन म्हणून न पाहता ते एक शक्तिशाली अस्त्र मानले पाहिजे. तसेच पैसा असल्यास आपण कोणतीही परिस्थिती आत्मनिर्भर राहू शकतो. आपल्याला कोणावरही अवलंबून राहावे लागत नाही आणि योग्य ठिकाणी पैसा गुंतवला तो अधिक अधिक चांगल्या संधी निर्माण करू शकतो. पैसा असल्यास व्यक्तीचा आत्मविश्वास वाढतो आणि समाजात त्याला आदर मिळतो. आणि पैसा असेल तर आपल्या स्वतःच्या गरजा भागवून इतरांनाही मदत करू शकतो. दानधर्म, सामाजिक प्रकल्प, रोजगार निर्मिती यासाठी पैसा हा उपयोगी पडतो. काही लोकांना वाटते की पैसा कमावणे म्हणजे लालच किंवा स्वार्थीपणा, पण हे सत्य नाही. पैसा मिळवण्यासाठी कर्तृत्व, मेहनत आणि चाणाक्षपणा लागतो. यशस्वी व्यक्ती हे जाणून असतात की पैसा मेहनतीने, योग्य नियोजनाने आणि सतत शिकत राहिल्याने वाढतो. बघायला गेलो तर पैसा सहजासहजी मिळत नाही. मेहनत आणि धैर्य यांचा योग्य समन्वय गरजेचा असतो. फक्त मेहनत करून भागत नाही, तर योग्य संधी ओळखून स्मार्ट निर्णय घ्यावे लागतात. पैसा फक्त साठवून न ठेवता तो योग्य ठिकाणी गुंतवल्यास अधिक वाढतो. तंत्रज्ञान, मार्केटिंग, व्यवसाय यातील नवीन संकल्पना शिकून त्यांचा वापर करा. पैसा कमावणे महत्त्वाचे असले तरी तो योग्य मार्गाने मिळवणे अधिक आवश्यक आहे. अप्रामाणिक मार्गाने मिळवलेला पैसा हा टिकत नाही. पैसा हा सेवेचे परिणाम असतो. जेव्हा आपण समाजाला, ग्राहकांना किंवा कंपनीला काही मूल्य देतो तेव्हा त्या बदल्यात पैसा मिळतो. मित्रांनो, पैसा ही एक शक्ती आहे जी तुमचे आयुष्य बदलू शकते. तो तुमच्या स्वप्नांची पूर्ती करू शकतो, तुम्हाला आत्मनिर्भर करू शकतो आणि समाजात आदर मिळवून देऊ शकतो. पण त्याचबरोबर पैसा योग्य मार्गाने मिळवणे आणि योग्य ठिकाणी वापरणे हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. म्हणूनच कष्ट करा, शिका, स्मार्ट काम करा आणि आपल्या मेहनतीने पैसा कमवून यशस्वी व्हा.